काय बोलली रे तू? तू मी तुला तुझ्यावर अत्याचार केलाय, तुला मारलंय, हे केलेलं आहे, काय काय बोलली तू? आरू हे इथं बस, खेळ, चल ये ये इकडे चल. कुठं चालली तू? पडशील तिकडे, खाली नको जाऊ, खाली नको जाऊ, पडशील इथं. कुठं जायचंय तुला? खाली जायचंय? बरं चल. कुठं जाते? हा आपण फोन लाव. झोप चल, झोप इथं. मांडीवर झोपते माया, मांडीवर झोपते, मांडीवर झोपते का? नाही नाही झोपत. तिकडे कुठं चालली? तिकडे कुठं चालली बा तू? या आई आरू आतमध्ये आली, आरूला घे जरा एक मिनिट. तर आता आपण रितूला फोन लावूया. ये इकडे, रितूला फोन लावलाय. हॅलो हॅलो,
हा काय सारखं सारखं फोन करता हो? एकदा बोललेलं कळत नाही का? उचलत नाही म्हटल्यानंतर कशाला फोन करायचा?
फालतूपणा लय बोलू नको, नीट बोल.
नीटच बोलते, नीटच बोलते,
हा
नीटच बोलते,
तुला नीट इकडं आरू बोलते एक मिनिट. हॅलो,
नीटच बोलते, कळत नाही का बोललेलं?
अगं पण तुला एक एक गोष्ट कळत नाही का?
तुम्हाला तुम्हाला कळत नाही का?
काय कळत नाही का?
हा फोन नका करू म्हटलं, ब्लॅक लिस्टला टाकले म्हटल्यानंतर ना कशाला याच्या त्याच्या मोबाईलवर फोन करायचा?
हे बायकोय म्हणून केलाय फोन, नीट बोल. थोबाडीच की
हा अय तसं थोबड इतके बितके बोलला का? किती खोटारडे आहेत ना तुम्ही, मला काय माहिती हा तुम्ही मला मारत होते का?
काय खोटं बोलू तुझ्याविषयी मी? बर बरं का, ती आरू काय म्हणते बघ,
आरू
बोल.
कुठे आहे तू? ये माझ्यापाशी, येते का?
ये म्हणून
नाही.
ती पण नाही म्हणती, कळलं का?
हम्म, कळलं, तुम्ही शिकवलं असणार, तुम्हाला दुसरं नाही येतंय.
अगं ती बारकी, तिला कळतंय कळ.
अहो तुम्ही काय चीज आहे ना ती मला कळून चुकले, कळलं का?
थांब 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 थांब
नाही
रितू, तुला सांगू काय,
किती खोटं खोटं बोलता ना, मला यायचंच नाही आता तुमच्यापाशी, कळलं का? मला फोन करून टॉर्चर करू नका, मी लास्ट सांगते तुम्हाला.
तुला टॉर्चर केलं नाही काय? उगं नीट बोल. तुला सांग काय झालं बा?
फोन करून मध्ये कसलं काय बोलू
बोल. हा मम्मी सोबत बोल, बोल.
बघा तर तिच्याकडे.
हा बोल मम्मी सोबत, मम्मी सोबत बोल की तू, बोल तू. हे रितू तिला बोल ग.
Hello hello Aaru.
Mummy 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 बोलते, बोल की मम्मीला. मम्मी अगं मम्मी काय म्हणते बघ की आरू, इकडं मला बोलू दे. या आई या आरू फोनवर बोलते नाही, आरूकडं फोन की ग. इकडं आरू मोबाईल थांब, तुला कर झाला इकडं आण, लावून देतो, आण आण लावून देतो.
नेऊ तिला बाहेर.
थांब लावलंय चल.
हो बाबा आले. हो हो इकडे इकडे इकडे. हो हो चल जाऊ तुला. बाबाकडे चल, बाबाकडे पडशील अगं.
ये इकडे. लावलाय फोन, चल. लावलाय की फोन.
हॅलो, किती रडवतोय पोरीला, आताच बघितलं किती हाल करतोय लेकराचे.
हॅलो, तू नीट फालतू बोल नको, तुला यायचं.
काय सांभाळ सांभाळ सांभाळणं होत नसेल ना तर द्या आणून माझ्याकडे, मी हाय भक्कम सांभाळायला, कळलं का?
तुला मी नीट सांगतोय रे, तू ये काय उगा यार चाळ करू नको.
मला फोन करून त्रास द्यायचा नाही, टॉर्चर करायचा नाही.
तुला कोणी टॉर्चर
तुम्ही ते मला कळून चुकलंय, कळलं का? मारहाण करायचं हे करायचं माझ्या खोटं बोलताय काय?
कधी तुला मारहाण केली मी?
स्वतःच आहे.
हा, ती पोरगी बोलायसाठी किती करायला लागली कळलं का तुला?
हा, तुम्हाला कळतंय का मग माझ्यापाशी आणून द्यायचं? तिची हाल कशाला करताय तुम्ही?
अगं तुला काय आलं पाहिजे यायचं. दर बोल, हा दर ये ये बोल, हा बोल मम्मी सोबत, हा बोल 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 मम्मी सोबत, बोल बोल मम्मी सोबत.
हॅलो आरू, आरू,
काय म्हणते बघ मम्मी.
हॅलो आरू, येते तो माझ्याकडं? मग सांग त्या माणसाला आणून सोड म्हणून.
गप अरे तू तू भडकवू नको तिला. काय तुला नीट सांगतोय, गपचिप ये तू घरी.
मी येत नसते काय? आणि मला फोन ही करू नका, लास्टचा फोन उचललाय मी तुमचा.
अहो पुरीचा थोडा तरी विचार कर. लास्टचा फोन नाही, तुला नीट सांगतोय मी.
मी पण तुम्हाला नीट सांगते, लय सहन केलं तिकडं, किती माझ्यासोबत अत्याचार केला, किती माझ्यासोबत कसं वागलत ना.
काय अत्याचार तुझ्यावर काय अत्याचार केलाय काय?
मी लास्ट सांगते. हा,
नाही नाही, हा तुला बोलली, तुला मानसिक त्रास दिला. कुठल्या गोष्टी तुला मानसिक त्रास होता?
दिलाय मानसिक त्रास. कधी नीट तोंडानं बोलता का मला? हा, तुमची काय गोष्ट असली की माझ्यासोबत नीट बोलता का?
हा काय नीट बोलू
ह्याला त्याला जाऊन नीट बोलता का? मला बोलता का कधी नीट?
जरा पुरीसोबत तर भांडण करू नको, तुला नीट सांगतोय.
हा, मी नाही म्हणून म्हणते, पोरीची हाल करू नका, आणून सोडा माझ्याकडे. काय मी एवढं रडू पण देणार नाही तिला. सोडा माझ्याकडे आणून.
कट करू नको, कट करू नको.
आणि तुम्हाला खतरजड झाली पोरगी.
कट का करते ती? तुझा फोन कट करायला लागली.
हा, तुम्ही शिकवलं असणार काय काय.
मी काय शिकवलं बिकवलं नाही रे तू. अगं पुरीच्या हाल करू नको, आपल्या दोघांच्या भांडणात तिचा हाल कशाला करते? बोल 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 बोल.
माझं हाल इतके दिवस केलेले. हा,
कट कशाला करते? बोल हा, कट करू नको हा बाळा, कट करू नको. हॅलो,
काय दहा फोन कट करता मोबाईल?
मी कट नाही केला फोन, अरुण कट केलाय फोन.
काय की तुम्ही काहीतरी मागत असेल ती म्हणून रडती.
गप. काय पाहिजे रितू?
मोबाईलच पाहिजे असेल, मोबाईल बघायला.
अगं तुला मी मी तुला मी काय म्हणतोय माहिती आहे का? आपल्या दोघांच्या भांडणामध्ये तिचा हाल नको. तिचं का हाल करते तू? तुझ्यामुळं तिचे लय हाल लागली ती.
मी हाल करत नाही, तुम्ही हाल लावलेत, माझे लावलेत हाल आणि तिचे पण लावलेत हाल. काय तुम्ही जर मला एवढं केलं नसतं, एवढं मला मारलं नसतं, मला एवढं मानसिक त्रास दिला नसता, तर मी कशाला घर सोडून जात?
ऐक की, पहिली गोष्ट तू आता खोटं बोलू नको. मी तुला मारलं नाही.
काय?
नाही मारलं.
हा,
बघितलं का? खरा रूप दाखवताय, खोटं बोलताय, खोटारडे खोटारडे.
काय खरं रूप दाखवलं?
खरंच तुमच्या इतका खोटारडा माणूस कोण मी बघितला नाही आयुष्यात.
अगं तुझं ऐक की, मी तुझं खरं रूप बघितलं. कसं आहे ना, हा
मी पण खरं रूप बघितलं. अहो जरा खरं बोलायला शिका, कळलं का?
स्वतः शिक, स्वतः नीट बोल.
खरं बोलायला शिका, खरं बोलायला. हम्म, नीटच बोलते, खरं बोलायला शिका.
तिथं त्वाऱ्यात बोलू नको.
आणि जर ऐकायचं नसेल तर ठेवा फोन.
हा, तिथं त्वाऱ्यात बोलू नको मला.
हम्म, तोरात जी खरं आहे ना, जी सहन केलंय ना त्याच्यात बोलते.
काय सहन केलंय तू माझं? काय सहन केलंय तू माझं?
हा, मला कशाला मारहाण केलं? मला कधी मला कधी पाठवलं का?
कुणी ए तुला पहिली गोष्ट मी तुला मारलं नाही.
मला कधी त्यांना बोलवलं?
पहिली गोष्ट मी तुला मारलं नाही.
कोणत्या शिवाय
काय?
नाही मारलं.
हा,
इथंच माणूस पलटला, किती खोटं बोलतो माणूस.
काय प पलटलो नाही मी तुला नीट गोडीत सांगतोय रे, तू माघारी ये तू. उग आपल्यामुळे त्या लेकराची हाल लावू नको.
येत नसते मी माघारी.
मी तुला गोडीत, तू माझा नंबर ब्लॅकलिस्टवर नका, मला तुला बोलायचंय.
हा, मी माघारी येत नसते आणि लेकरांची हाल तुम्ही करताय ते करत नाही. हा,
माझा नंबर ब्लॅकलिस्टवर नका.
नाही काढत नसते मी,
तुझ्या घरी येऊन मी धिंगाणा करेन, तुला नीट सांगतोय.
काढत नसते. धिंगाणा करेन तुम्ही तीच आहे हो, तसलंच करण्याच्या बाबतीत आहे तुम्ही, धिंगाणा करण्याच्या बाबतीत.
हा, पडशील
हम्म.
काय?
धिंगाणा करण्याच्या तसला दम बिम मला द्यायचं नाही बरं का, कळलं का? तसला दम मला द्यायचा नाही, कळलं का?
तुला दम देत नाही, दम देत नाही तुला सांगतोय.
हा, नाही करता कसं आहे ना, प्रत्येक जणाला करता येते, मला पण लय काय करता येते, पण मी गप्प बसले.
हा, काय करताय ते?
हा, लय काय करता येईल मला पण.
अगं तुझं मला मला ती गोष्ट माहीतच होती तुझी.
म्हणताय ना. हम्म.
काय तू काय आहे काय नाही.
हा,
आता तुला जे करायचं ना ती मी माझ्या पद्धतीने करतो आता.
मला कळून चुकलं तुम्ही माणूस काय आहे. तुम्ही काय माणूस आहे ना ती मला कळून चुकलं.
हम्म मी काय ती तू मला नको सांगू. मी काय ती मला चांगलंच माहिती.
हा, काय माणूस आहे ना.
हा,
हा, किती तिथं लोड पडला असेल ना, राबायला कोण नसेल ना हाताखाली, म्हणून
अगं राबायचं तसलं तू बोलूच नको. काय आधी काय तू नव्हती, लग्न व्हायच्या आधी तू नव्हती.
हा, ते कळलं, आल्यानंतर तिकडे कळलं मला, चार वर्षात कळून चुकलं मला.
हा, तू बघ, मला मला तुला भांड मला तुझ्यासोबत भांडण करायचं होती. झालं गेलं ती विषय सोडून काय नवीन सुरुवात करू नव्यानं.
नाही आता ले ले बोलताय ना तोरात, ले काय काय बोलताय ना, तर करा, काय करायचं ते करा.
माणूस रागाच्या भरात बोलला असेल रे तू पण येड्यासारखं तू पण समजून घे.
नाही नाही, आता पण तुमचा राग, आता पण तुमचा राग दाखवताय का मला?
मा
ऍटिट्यूड मध्ये बोलताय काय?
मग तुला नाही बोलणार तर मग कुणाला बोलणार का?
हा, आता संबंधच नाही, मला बोलायचा संबंधच नाही, कळलं का?
तू इतके दिवस माझे फोन उचललास तर ही विषय झाला नसता.
कशाला उचलू मी असल्या माणसाचा फोन? कशाला उचलू? ज्या माणसानं मला चार वर्षात माझे फार हाल हाल केले त्या माणसाला मी कशाला बोलू?
काय हाल केली तुझी चार वर्षात?
हा, माझे फार हाल हाल केले.
अगं जी गोष्ट मागल ती जी गोष्ट मागल ती तुला दिली आणून मी.
कसली गोष्ट दिली? रडून रडून गोष्टी देता का? तसल्या गोष्टी नकोच ना मला.
होय होय,
हम्म, प्रत्येक काय काय पण मागायचं असलं की तुमच्या पुढे हात पसरावं लागतात भिकाऱ्यासारखं. भिकार करून ठेवलं होतं, वनवाशी तर केलंच केलं, पण भिकारी पण करून ठेवलं होतं.
तुला यायचंय का नाही मला फक्त ती सांग.
नाही यायचं.
नाही यायचं ना?
हा, नाही यायचं.
चालतंय, बोलतो मी तुला.
हम्म.
हं?
हा, बोला.
हां, तुला सकाळी फोन करतो मी सकाळी उद्या.
हा, काय फोन बिन उचलायला उचलायला मी मोकळी नाही तेवढं.
बघू बघू. हां,
हम्म, मग तेवढं फोन बिन करू नका मला.
तुझा जेव्हा राग शांत होईल ना तेव्हा मला फोन करतो.
माझा राग आता जन्मभर शांत होणार नाही, आणि तुम्ही तर समोर पण येऊ नका माझ्या, कळलं का?
तर बघितलं का, हिला गोडीत बोललं तरी ही म्हणजे असं भांडणाचा हिशेब आणते. कसं आहे ना, हिला नांदायचं नसलं नांदायचं नाही म्हणून हीच आहे ह्या गोष्टी करायला लागली. तर बघू आता आपले प्रयत्न चालू ठेवूया आपण आरूसाठी.